केस गळतीच्या समस्या या शंभरपैकी सत्तर टक्के लोकांमध्ये आपल्याला बघायला मिळत असतात. त्याचबरोबर आफ्टर प्रेग्नन्सी किंवा आफ्टर डिलेव्हरीनंतर या समस्या महिलांमध्ये खूप जास्त आढळायला येतात आणि केस गळतीच्या समस्या किंवा हेअरफॉल या समस्यांना खूप जास्त सामोरे जावं लागतं. तर यासाठी आपण महागडे असे शॅम्पू यूज करत असतो किंवा महागडे असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट आपण किंवा हेअर ट्रीटमेंट आपण करतो, तरीही काही त्याचा फरक आपल्याला पडत नाही किंवा कुठल्याही प्रकारचा इफेक्ट आपल्याला जाणवत नसतो. तर भरपूर वेळा केमिकल्समुळे रिॲक्शन देखील होत असतात. तर आज आपण घरगुती आज असा एक उपाय तयार करणार आहोत ज्यामुळे तुमच्या केसांवर तुम्हाला पहिल्याच यूजमध्ये खूप जास्त ब फरक बघायला मिळेल किंवा इफेक्ट बघायला मिळेल. तर मेथी दाणे आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये अवेलेबल असतात. किचनमध्ये मेथी दाणे प्रत्येकाच्याच घरात असतात. तर या मेथी दाण्यांपासून आज आपण अतिशय सुंदर अशी रेमेडी तयार करणार आहोत. तर यासाठी आपल्याला मेथी दाणे तीन ते चार टेबलस्पून एवढे मेथीदाणे घ्यायचे. तर हे हे एका बाउलमध्ये मी काढून घेतलेले आहेत आणि आपल्याला आता हे मेथीदाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. तर आजची ही रेमेडी स्टेप बाय स्टेप नक्की फॉलो करा, तर तुम्हाला खूपच जास्त रिझल्ट याचा बघायला मिळणार आहे. तर या ठिकाणी साधारणतः एक कप किंवा एक ग्लास पाणी आपल्याला या मेथीदाण्यांमध्ये घालायचं आहे आणि रात्रभर आपल्याला हे भिजत ठेवायचे आहे, जेणेकरून ते छान असे फुलले जातील. तर या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, तर मेथीदाणे आपल्याला पूर्ण पाण्यामध्ये डीप होईपर्यंत एवढं पाणी आपल्याला यात घालायचं आहे. त्या तोपर्यंत आता मेथीदाणे तर रात्रभर मी सोक होऊ दिलेले होते. आता यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये साधारणतः दोन ते तीन ग्लास एवढं पाणी गरम करायला ठेवायचं आहे. या ठिकाणी पाणी गरम होतं तोपर्यंत या रेमेडीसाठी पुढची स्टेप आपल्याला काय करायची आहे ते या ठिकाणी बघून घेऊया. तर यासाठी आपल्याला लागणार आहेत दोन कांदे. तर या ठिकाणी मी मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, त्याचा आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर आजच्या रेमेडीमध्ये कांदे हे आपल्याला आवर्जून वापरायचे आहेत. तर कांदा जर का तुमच्याकडे मोठ्या आकाराचा असेल तर तुम्ही एकच कांदा घ्या. तर कांद्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन बीचं प्रमाण हे भरपूर जास्त असतं, जे की आपल्या केसांच्या मुळांना मजबूत करण्यासाठी किंवा हेअरफॉल थांबवण्यासाठी हे खूपच जास्त इफेक्टिव्ह राहत असतं. तर कांद्यापासून हेअर ऑइल देखील आपण बनवू शकतो. तर नेक्स्ट रेमेडी मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे कांद्यापासून हेअर ऑइल कसं तयार करायचं. तर या ठिकाणी कांदे आपल्याला साल काढल्यानंतर लांब स्लाइसेसमध्ये कट करून घ्यायचे आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारे कांदे हे कट करून घेऊ शकतात. आपल्याला फक्त हे कांद्यांमधले जे न्यूट्रिशन्स आहेत ते पूर्णपणे पाण्यामध्ये उतरायला हवं. त्यासाठी आपल्याला लक्षात ठेवा पातळ असे का काप करायचे आहे, ज्याप्रमाणे मी या ठिकाणी करते तसेच. तर तुम्ही स्क्वेअर शेपमध्ये कसेही करू शकता. फक्त आपल्याला बारीक हे कांदे कट करायचे आहेत, जेणेकरून पूर्ण त्याच्यामध्ये जेवढे देखील जीवनसत्व असेल किंवा न्यूट्रिशन्स असतात ते सगळे पाण्यामध्ये उतरायला हवेत. तर या ठिकाणी कांदा तर कट झालेला आहे. आता हे आपल्याला याचा यूज कसा करायचा आहे ते या ठिकाणी बघून घेऊया. जे पाणी आपण बॉईल करायला ठेवलेलं होतं त्या पाण्यामध्ये आपल्याला हे कांदे टाकायचे आहेत. लक्षात ठेवा, पाणी पूर्ण बॉईल झाल्यानंतरच आपल्याला कांदे त्याच्यामध्ये टाकायचे आहेत किंवा जेही इंग्रेडियंट आपण ॲड करतोय ते सगळे बॉईल पाण्यामध्येच आपल्याला ॲड करायचे आहेत. आणि जी मेथी दाणे आपण बॉईल क सॉरी आपण रात्रभर भिजत ठेवलेले होते ते आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत आणि पूर्ण पाण्यासकटच आपल्याला जे ते मेथी दाणे या पाण्यामध्ये घालायचे आहेत. आणि आता यामध्ये नेक्स्ट इंग्रेडियंट आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे काळी मिरी. तर काळी मिरी ही आपल्या केसांच्या मजबूतीसाठी किंवा हेअरफॉल असो किंवा डॅन्ड्रफ असो किंवा आपल्या केसांना नॅचरल शाईन येण्यासाठी काळी मिरीचा उपयोग हा खूपच जास्त प्रमाणात आपल्या केसांसाठी होणार आहे. त्यासाठी आपल्याला चार ते पाच दाणे एवढ्या काळ्या मिरीचे या ठिकाणी घालायचे आहेत. आणि हे पाणी आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर पूर्ण या पा आपण जेवढे देखील इंग्रेडियंट या पाण्यामध्ये घातलेले आहेत ते स ते इंग्रेडियंटचा सगळा अर्क या पाण्यात उतरतो तोपर्यंत आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचे आहे. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटभर आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं आहे. आपण जेवढं पाणी घेतलेलं आहे त्याची क्वांटिटी फिफ्टी पर्सेंट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पाणी छान असं उकळून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम हाय करू नका, नाहीतर जे जेवढे देखील जीवनसत्व हे आहे ते पाण्यामध्ये व्यवस्थित असे उतरणार नाहीत. तर बघू शकताय पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि सगळे जे इंग्रेडियंट आहेत त्याचा कलर हा आता सुटायला लागलेला आहे किंवा जे मेथीदाणे आपण या पाण्यामध्ये घातलेले आहेत त्याचा अर्क देखील उतरलेला आहे छान असा आणि पिवळा कलर आता मेथीदाण्यांच्या या पाण्यामध्ये उतरायला लागलेला आहे. तर पूर्ण डार्क असा पिवळा कलर होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या केसांसाठी याचा खूपच जास्त रिझल्ट आपल्याला लवकर बघायला मिळेल. तर या ठिकाणी साधारणतः आता पाच ते सात मिनिट झालेले आहेत. तर बघू शकताय तुम्ही पाण्याची क्वांटिटी देखील आता थोडी कमी झालेली आहे आणि पाण्याला उकळी देखील छान आलेली आहे. तर आपल्याला अजून पाच ते सात मिनिटासाठी हे पाणी छान असं उकळून घ्यायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही कलर देखील आता छान असं सुटायला लागलेला आहे. तर पिवळा कलर तुम्हाला दा दाखवते या ठिकाणी स्पूनमध्ये. तर अशा प्रकारे आपल्याला कलर या पाण्याचा हवा आहे, जेणेकरून आपल्या केसांना आपण अप्लाय करू त्यावेळेस आपल्या केसांसाठी त्याचा इफेक्ट हा आपल्याला खूप लवकर बघायला मिळेल. आणि हो, तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि च बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मा माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच पोहोचायला मदत होईल. तर या ठिकाणी मेथीदाणे बघू शकता तुम्ही पूर्ण असे सॉफ्ट शिजलेले आहेत.
तर या पाण्याचा आपल्या केसांसाठी खूपच जास्त इफेक्ट होणार आहे. त्याचबरोबर तुमचे केस जर का खूपच जास्त ड्राय असतील, त्याचबरोबर टक्कल पर पडत असेल तर त्याच्यासाठी देखील हे हेअर टॉनिक खूपच जास्त इफेक्टिव्ह राहणार आहे. तर हे हेअर टॉनिक बनवल्यानंतर ते केसांवर यूज कसं करायचं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला या पाण्यापासून दोन रेमेडी तयार करायचे आहेत, ते देखील नक्की पुढे तुम्हाला बघायला मिळेलच. तर बघू शकताय तुम्ही साधारणतः आता दहा ते बारा मिनिट झालेले आहेत आणि पूर्ण कांदे देखील यामध्ये शिजलेले आहेत किंवा सॉफ्ट झालेले आहेत. कांद्यामध्ये जेवढे देखील न्यूट्रिशन होते ते सगळे आता यामध्ये उतर या पाण्यामध्ये त्याचा अर्क उतरलेला आहे. तर अशा प्रकारेच या पिवळसर कलरवर पूर्ण डार्क येलो कलर होतो तोपर्यंत आपल्याला हे पाणी छान असं उकळून घ्यायचं आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे पाणी आता आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. लक्षात ठेवा, केसांवर कुठलीही वस्तू गरम असताना अप्लाय करू नका, कारण यामुळे आपले केस हे जास्त ड्राय होत असतात आणि ते हेअरफॉल त्यामुळे होत असतं. तर चला या ठिकाणी पाणी आता थंड झालेलं आहे. आता एका बाऊलमध्ये आपल्याला चाळणीच्या साहाय्याने हे सगळं पाणी चाळून घ्यायचं आहे. तर कलर तुम्ही बघू शकता, अशा कलरवर येईपर्यंतच आपल्याला हे पाणी छान असं उकळून घ्यायचं आहे. तर आता एका बाऊलमध्ये हे पाणी चाळून घेते आणि या ठिकाणी जे कांदा कांदा किंवा जेही इंग्रेडियंट आपण यामध्ये घातलेले आहे, मेथीदाणे असो, काळी मिरी असो, त्याचं आपल्याला पुढे काय करायचं आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी आता हे सगळं पाणी मी चाळून घेते आहे. तर दोन रेमेडी आपण या ठिकाणी तयार करतोय. तर या ठिकाणी दोन बाऊलमध्ये, वेगवेगळ्या बाऊलमध्ये आता हे पाणी आपल्याला हेअर टॉनिक आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय हे देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतो आहे. तर चला या ठिकाणी छान असं आता हे सगळं सिरम आपल्याला मेकअप बाऊलमध्ये, दोघी बाऊलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी हे सिरम आफ्टर प्रेग्नेन्सी किंवा डिलिव्हरीनंतर जे केसांच्या समस्या असतात त्यासाठी तर खूपच असं इफेक्टिव्ह आहे. त्याचबरोबर आपण जेवढे देखील इंग्रेडियंट यामध्ये यूज केलेले आहेत ते सगळे नैसर्गिक आहेत किंवा नॅचरल आहे नॅचरल आहेत, त्यामुळे आपल्या केसांवर याचा कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होणार नाही आहे. तर या ठिकाणी आपण जे ही इंग्रेडियंट यामध्ये यूज केलेले आहेत, मेथीदाणे, कांदे आणि काळी मिरी, तर आपल्याला हे वेस्ट क करायचं नाही आहे. तर या ठिकाणी तुम्ही याची पेस्ट तयार करून याचा हेअर मास्क देखील तयार करू शकता. जर का तुमचे केस जास्त ड्राय असतील असतील किंवा एकदम असे कुरडे झाले असतील तर या ठिकाणी मिक्सरमध्ये याची छान अशी स्मूथ पेस्ट तयार करून घ्या, बारीक अशी पेस्ट तयार करा आणि केसांवर केस हेअर वॉश करायचे दोन तास आधी केसांवर हे अप्लाय करा आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या केसांवर खूपच जास्त बदल बघायला मिळेल किंवा तुमचे केस हे खूपच जास्त शायनी आणि सिल्की होतील. तर चला या ठिकाणी एक रेमेडीचं तर तुम्हाला मी सांगितली. तर आता या दोन बाऊलमध्ये जे आपण हे टॉनिक काढून ठेवलेलं आहे किंवा हेअर सिरम आपण काढून ठेवलेलं आहे ते या दोघांचं यूज आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे ते या ठिकाणी बघून घेऊया. तर एका बाऊलमध्ये आपल्याला हेअर वॉश करत असताना या पाण्याने आपल्याला हेअर वॉश करायचे. तर या ठिकाणी तुम्ही जो शॅम्पू यूज करतात तो या पाण्यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि हेअर वॉश करत असताना आपल्याला या पाण्यानेच हेअर वॉश करायचं आहे. तर यामुळे तुमच्या केसांसंबंधित सगळ्या समस्या दूर होणार आहेत. आणि जे नेक्स्ट म्हणजे जे दुसरं पाणी आपण काढून ठेवलेलं आहे त्याचा वापर पुढे कसा करायचा ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण जे पाणी तयार केलेलं आहे हेअर वॉशसाठी, तर यामुळे तुमच्या केसांमध्ये जर का डॅन्ड्रफ असेल किंवा जेही बॅक्टेरियाज असतात केसांमध्ये ते सगळे रिमूव्ह व्हायला यामुळे मदत होत असते. कारण आपण सगळे इंग्रेडियंट याच्यामध्ये अतिशय इफेक्टिव्ह असे इंग्रेडियंट घातलेले आहेत. मेथी दाणे मध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे त्याचबरोबर मेथी दाण्यांमध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर प्रॉपर्टीजही भरपूर प्रमाणात असते, जे की आपल्या केसांसाठी खूपच जास्त हेल्पफुल असते. तर आता हे हेअर सिरम आपल्याला एका काचेच्या बॉटलमध्ये ट्रान्सफर करायचं आहे आणि डेली आपल्याला हे केसांमध्ये अप्लाय करायचं आहे. तर तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये देखील हे हेअर सिरम काढू श काढू शकतात आणि डेली क केसांना हे आपण स्प्रे करायचं आहे आणि ते लगेच ड्राय होत असतं. तर हे आपल्या साधारणतः तुम्ही एका आठवडाभर तरी ही रेमेडी तुम्ही स्वतःवर अप्लाय करा किंवा ट्राय करून बघा, तुम्हाला तुमच्या केसांमध्ये खूपच जास्त बदल बघायला मिळतील. आणि हो, आजची ही रेमेडी तुम्हाला कशी वाटली मला हे देखील कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तरी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हाईपचं फीचर जर का तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल तर हाईप पॉईंट नक्की द्या. आणि हे सिरम तुम्ही डेली यूज करा किंवा केस धुण्याचे दो दोन तास आधी देखील तुम्ही केसांवर अप्लाय करू शकतात. तर चला, आजचा हा व्हिडिओ जर का आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन अशाच रेमेडीसोबत. बाय.